नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. सहस्र दिव्य नावांनी अलंकृत असलेले vishnu sahasranamam हे भक्तांच्या जीवनाला दिशा देणारे आणि सर्व संकटांपासून रक्षण करणारे आहे. आज आपण या शेवटच्या श्लोकांचा अर्थ जाणून घेऊ, जिथे BhagwanVishnu स्वतःला सर्वशस्त्रधारी, यज्ञस्वरूप आणि भक्तरक्षक म्हणून प्रकट करतात. चला तर मग या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. या दिव्य श्लोकांचे पठण आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि विष्णूंचे अखंड रक्षण घेऊन येते. रोज सकाळी हे श्लोक ऐका आणि भगवानाच्या कृपेचा अनुभव घ्या. विष्णू सहस्रनामाच्या या शेवटच्या श्लोकांमध्ये परमेश्वराच्या विविध दिव्य रूपांचे आणि सामर्थ्यांचे वर्णन केले आहे. येथे भगवान विष्णूंच्या अनंत गुणांचा आणि विश्वरक्षणकर्त्याच्या स्वरूपाचा गौरव केला आहे. विशेषतः यज्ञस्वरूप vishnu, सृष्टी, स्थिती, संहार करणारा vishnu, भक्तांचे रक्षण करणारा vishnu आणि सर्वशस्त्रधारी परमेश्वर यांचा उल्लेख आहे. अखेरीस सर्वप्रहरणायुध म्हणून भगवानाला वंदन केले जाते आणि श्री vishnu आपल्याला नेहमी रक्षण करो ही प्रार्थना व्यक्त केली आहे. vishnu sahasranamam श्लोक 105. यज्ञभीद यज्ञकृद यज्ञी यज्ञभुक यज्ञसाधना यज्ञात्कृद यज्ञगुह्यमन्नमन्नाद एवच 105. 2. शब्दशः अर्थ यज्ञभृत यज्ञ धारण करणारा, यज्ञकृत यज्ञ करणारा, यज्ञी स्वतः यज्ञस्वरूप, यज्ञभुक यज्ञाचे फळ भोगणारा, यज्ञसाधन यज्ञाचे साधन, यज्ञात्कृत यज्ञाचा संहार करणारा, यज्ञगुह्यम यज्ञाचे रहस्य, अन्नम अन्न अन्नादह अन्न खाणारा, अन्नभक्षक. 3. भावार्थ BhagwanVishnu हेच यज्ञ आहेत. ते यज्ञ करणारे आहेत, यज्ञाचे फळ भोगणारे आहेत आणि यज्ञाचे खरे साधन आहेत. ते यज्ञाचा अंत करणारे, त्याचे रहस्य आहेत. तेच अन्न आहेत आणि तेच अन्नभक्षक आहेत. 4. भक्तिमय स्पष्टीकरण. भक्तांनो, या श्लोकात भगवान विष्णूंचे यज्ञस्वरूप स्पष्ट केले आहे. यज्ञ हा केवळ अग्नीमध्ये आहुती टाकण्याचा विधी नाही, तर तो विष्णूंचे NamSmaran आणि भक्ती आहे. विष्णूच यज्ञ धारण करणारे आहेत, तेच यज्ञ करणारे आहेत आणि तेच यज्ञस्वरूप आहेत.
जेव्हा आपण भक्तिपूर्वक यज्ञ करतो तेव्हा त्या यज्ञाचे फळ भोगणारेही भगवानच आहेत. ते यज्ञाचा आधार आहेत, पण तेव्हा तेच यज्ञाचा अंत करणारे आहेत, कारण यज्ञाचे रहस्य त्यांच्या आत दडलेले आहे. शेवटी तेच अन्नस्वरूप आहेत आणि तेच अन्नभक्षक आहेत. म्हणजेच जे काही आपण ग्रहण करतो ते विष्णूच आहे. हा श्लोक आपल्याला शिकवतो की प्रत्येक आहुती, प्रत्येक भक्षण आणि प्रत्येक भक्ती ही विष्णूंचीच पूजा आहे. या श्लोकाचा जप केल्याने भक्ताचे जीवनच यज्ञमय होते आणि भगवान विष्णूंच्या कृपेने पवित्रतेचा अनुभव येतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा श्री विष्णू सहस्रनाम की जय. विष्णु सहस्रनाम श्लोक 106. आत्मयोनिः स्वयंजातो वैखानः सामगायना देवकीनंदनः स्रष्टा क्षितीशः पापनाशनः. 106. 2 शब्दशः अर्थ आत्मयोनिः स्वतःचा जन्मदाता, स्वयंजात स्वतः उत्पन्न झालेला, वैखानः तपस्वी, वेदवेद्य, सामगायनः सामवेद गाणारा, देवकीनंदनः देवकीचा पुत्र भगवान श्रीकृष्ण, स्रष्टा सृष्टिकर्ता, क्षितीशः पृथ्वीचा स्वामी, पापनाशनः पापांचा नाश करणारा. 3. भावार्थ BhagwanVishnu हे स्वतः उत्पन्न झालेले आत्मयोनी आहेत. तेच तपस्वी आहेत आणि सामवेदस्वरूप आहेत. ते देवकीनंदन श्रीकृष्ण म्हणून प्रकट झाले. ते सृष्टिकर्ते आहेत, पृथ्वीचे स्वामी आहेत आणि पापांचा नाश करणारे आहेत. भक्तांनो, या श्लोकात भगवान विष्णूंचे अद्वितीय स्वरूप वर्णन झाले आहे. ते आत्मयोनी आहेत, म्हणजेच स्वतःचा जन्मदाता. जगातील प्रत्येक गोष्ट कोणाच्या तरी कारणाने घडते, पण vishnu हे स्वतःच कारण आहेत. ते स्वयंजात आहेत, म्हणजेच त्यांना कोणी निर्माण केलेले नाही. तेच तपस्वी आहेत, जे तपाने जगाचा उद्धार करतात. सामवेदातील मधुर गाण्यात त्यांचेच स्वर गुंजत असतात. देवकीनंदन श्रीकृष्ण म्हणून ते पृथ्वीवर अवतरले आणि धर्माची पुनःस्थापना केली. तेच या संपूर्ण सृष्टीचे स्रष्टा आहेत, पृथ्वीचे अधिपती आहेत. पण भक्तांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते पापनाशक आहेत. त्यांच्या नावाच्या जपाने आणि स्मरणाने पापांचा नाश होतो आणि भक्ताला शांती लाभते. या श्लोकाचा जप केल्याने आपले सर्व पाप धुतले जातात आणि जीवन शुद्ध व मंगलमय होते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून नवीन भक्तिमय व्हिडिओ लगेच मिळतील.
vishnu sahasranam श्लोक 107। भिन्नंदकी चक्री शार्ङ्गधन्वा गदाधर रथांगपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः। 107। 2 शब्दशः अर्थ शंखरुत शंख धारण करणारा नंदकी नंदक तलवारीचा स्वामी चक्री सुदर्शन चक्रधारी शार्ङ्गधन्वा शार्ङ्ग धनुष्य धारण करणारा गदाधरः गदा धारण करणारा रथांगपाणिः रथचक्र धारण करणारा अक्षोभ्यः अचल ज्याला हलवता येत नाही सर्व प्रहरणायुध सर्व शस्त्रांचे धारण करणारे। 3. भावार्थ BhagwanVishnu शंख, नंदक तलवार, सुदर्शनचक्र, शार्ङ्ग धनुष्य आणि गदा धारण करतात. ते रथचक्रही धारण करतात. ते अचल आहेत आणि सर्व शस्त्रांचे धारण करणारे आहेत. भक्तांनो, या श्लोकात भगवान विष्णूंच्या दिव्य शस्त्रसज्ज रूपाचे वर्णन आहे. त्यांच्या हातात शंख आहे जो धर्माचा नाद करतो. सुदर्शन चक्र आहे जे अधर्माचा नाश करते. शार्ङ्ग धनुष्य आहे जे धर्मरक्षणासाठी वापरले जाते. त्यांच्या हातात गदा आहे जी बल आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. तसेच ते रथचक्र धारण करतात ज्याने त्यांनी महाभारतात भीष्माचा पराभव करण्यासाठी वीर रूप दाखवले. ते अक्षोभ्य आहेत म्हणजे कोणत्याही परिस्थितीत न हलणारे, अचल. ते सर्वप्रहरणायुध आहेत म्हणजे विश्वातील प्रत्येक शस्त्र हे त्यांच्या अधीन आहे. हा श्लोक आपल्याला सांगतो की भक्ताच्या रक्षणासाठी BhagwanVishnu नेहमी शस्त्रधारी आहेत आणि अधर्माचा नाश करण्यासाठी सदैव तयार आहेत. या श्लोकाचा जप केल्याने भक्ताला निर्भयता मिळते आणि संकटात भगवान विष्णूंचे अखंड रक्षण लाभते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. vishnu sahasranam श्लोक 108। वनमाली गदी शार्ङ्गी शंखी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवोभिरक्षतु। 108। 2 शब्दशः अर्थ वनमाली वनमाला तुलसीमाळ धारण करणारा गदी गदा धारण करणारा शार्ङ्गी शार्ङ्ग धनुष्यधारी शंखी शंख धारण करणारा चक्री सुदर्शन चक्रधारी नंदकी नंदक तलवार धारण करणारा श्रीमान लक्ष्मीपती नारायणः सर्वांचा आधार विष्णुः सर्वव्यापी वासुदेवः वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण अभिरक्षतु रक्षण करो.
3. भावार्थ BhagwanVishnu वनमाला धारण करतात. त्यांच्या हातात गदा, शार्ंग धनुष्य, शंख, चक्र आणि नंदक तलवार आहे. ते श्रीमान, नारायण, vishnu आणि वासुदेव आहेत. भक्तांचे रक्षण करो अशी प्रार्थना येथे केली जाते. भक्तांनो, विष्णू सहस्रनामाचा हा अंतिम श्लोक आहे, जो एक सुंदर प्रार्थना आहे. येथे भगवान विष्णूंचे अलंकारिक आणि शस्त्रसज्ज स्वरूप वर्णन झाले आहे. ते वनमाला धारण करतात, जी त्यांच्या भक्तीचे आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यांच्या हातात गदा आहे, सामर्थ्याचे चिन्ह, शार्ंग धनुष्य आहे धर्मरक्षणासाठी, शंख आहे धर्मनादासाठी, चक्र आहे अधर्मनाशासाठी आणि नंदक तलवार आहे अन्याय दडपण्यासाठी. ते श्रीमान आहेत म्हणजेच लक्ष्मीपती. ते नारायण आहेत, सर्वांचा आधार. ते vishnu आहेत, सर्वत्र व्यापलेले. आणि ते वासुदेव आहेत, श्रीकृष्ण रूपाने अवतरलेले. या श्लोकात भक्ताची प्रार्थना आहे, श्रीमान नारायण vishnu वासुदेव, आमचे रक्षण कर. हे वचनच संपूर्ण विष्णू सहस्रनामाचे सार आहे, भक्तांचे रक्षण. हा शेवटचा श्लोक आपल्याला शिकवतो की भक्त जेव्हा श्रद्धेने विष्णूंचे स्मरण करतो, तेव्हा भगवान स्वतः त्याचे रक्षण करतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून नवीन भक्तिमय व्हिडिओ लगेच मिळतील. कमेंटमध्ये लिहा श्री vishnu सहस्रनाम की जय. एकत्रित सारांश विष्णू सहस्रनामाच्या श्लोक 105 ते 108 मध्ये आपण भगवान विष्णूंच्या अनंत दिव्य स्वरूपाचे दर्शन घेतले. ते अनादी आहेत, प्राणांचे दाते आहेत, सत्याचे मूळ आहेत, यज्ञस्वरूप आहेत आणि पापनाशक आहेत. तेच शंखचक्रगदाधारी नारायण आहेत, भक्तांचे रक्षण करणारे आणि अखेरीस वासुदेवोभिरक्षतु असे आशीर्वाद देणारे परमेश्वर आहेत. या श्लोकांमधून भक्ताला दोन मोठे संदेश मिळतात. एक, BhagwanVishnu हे जीवनाचे खरे आधार आहेत. दोन, त्यांच्या NamSmaran आने आणि भक्तीने जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि संकटात रक्षण मिळते. म्हणूनच हे श्लोक फक्त पठण करण्यासाठी नाही, तर जीवनात अंगीकारण्यासाठी आहेत.
कन्क्लूजन. भक्तांनो, विष्णू सहस्रनामाचा हा प्रवास इथे संपतो, पण भगवानाचे NamSmaran कधीच संपत नाही. श्रीमन नारायणो विष्णुर्वासुदेवोभिरक्षतु ही प्रार्थना प्रत्येक भक्ताच्या ओठांवर असेल तर जीवनात कोणतेही संकट थांबू शकत नाही. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हे श्लोक जपा आणि भगवंताचे अखंड संरक्षण अनुभव करा. म्हणूनच चला, भक्तीमध्ये डुंबूया आणि विष्णू सहस्रनामाचे अमृत आपल्या जीवनात उतरवूया. जय श्री vishnu, जय श्रीमन नारायण. वास्तू टिप: तांडव करत असलेला नटराजाचा फोटो घरात ठेवू नका.